कालच्या 19 तारखेला सामाजिक कार्यकर्ते, गायमुखवाडी या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते निखिल भाऊ डोके यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. निखिल भाऊबद्दल जर बोलायचं झालं तर आपली जी काळी पिवळी आळेफाटा ते ओतूर ही जी संघटना होती, स्वर्गीय माधवराणा डोके हे अगदी पूर्वीपासून त्या चालक मालक संघटनेचे ते अध्यक्ष होते. कुणालाही काळी पिवळी संघटनेवर काही टाच आली तर माधवराव डोके हे त्या ठिकाणी जायचे आणि त्यांचे निवारण करायचे. परवाच्या दिवशी त्यांचे चिरंजीव निखिल दादा डोके यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या वडिलांच्या त्या स्मृतीस आठवण म्हणून आपण जी समाजसेवा करताय, एक प्रकारे गोरगरिबांची सेवा करताय, ज्यांच्याकडे गाड्या नाहीत, घोड्या नाहीत, अशा लोकांचा प्रवास नेण्या आणण्याचं काम आपण करता. तुमची दिवाळी गोड व्हावी या संकल्पनेतून निखिल डोके यांनी एक संकल्पना मांडली की आमच्या वडिलांची एक आठवण म्हणून या काळी पिवळी गाडी चालक मालक संघटनेला आपण त्या ठिकाणी दिवाळी फराळ वाटप करू. ते औचित्य साधून आज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आले आहेत. आपणा सर्वांना शिवजन्मभूमी युवा मंच पिंपरी पेंढार, त्याचप्रमाणे शरददादा मित्रमंडळ पिंपरी पेंढार यांच्या वतीने सर्वांना आपणास दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपली दिवाळी या निमित्ताने गोड जावो हीच सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. या निमित्ताने आपले मनोगत थोडक्यात निखिल डोके करत आहेत.
प्रथमतः आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः वंदन करतो. सर्व चालक मालक संघटनेचे जे सदस्य आहेत सर्वांना प्रथमतः मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो. नेहमीच माझ्या वडिलांनी जे की प्रत्येकाच्या गोरगरिबाच्या दुःखात जाण्याचं काम केलं, प्रत्येकाच्या अडचणी सोडवण्याचं काम केलं. आपली संघटना असेल, संघटनेच्या माध्यमातून सुद्धा नेहमी त्यांनी कोणाच्याही काही अडचणी आल्या, रोडवर कधी काही कोणाला अडचणी आल्या तरी माझ्या वडिलांनी नेहमीच एक प्रयत्न केले की प्रत्येकाच्या अडचणी एक निवारल्या पाहिजेत, कुणाला काही अडचण नाही आली पाहिजे, प्रवाशांना पण अडचणी नाही आल्या पाहिजे आणि आपल्या ड्रायव्हर संघटनेला पण अडचणी नाही आल्या पाहिजेत. त्यांचीच एक आठवण म्हणून मला वाटलं की बाबा नेहमीच त्यांच्यासोबत उभे राहणारे जे की आपले सर्व सदस्य आहेत संघटनेचे, त्यांना भेटावं, त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करावी या उद्देशाने फक्त मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्त एक संकल्प केला होता. त्या माझ्या संकल्पनेला माझं शिवजन्मभूमी युवा मंच पिंपरी पेंढार असेल, शरददादा सोनवणे युवा मंच असेल, या सर्वांनी खूप मोठा असा प्रतिसाद दिला आणि त्याच निमित्ताने आम्ही तुमच्या सर्वांसोबत दिवाळी साजरी करू शकलो याचा मला सार्थ अभिमान आहे. तुम्हाला व या सर्व जनतेला या दिवाळी निमित्त खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हा सर्वांचं आरोग्य खूप छान निरोगी जावं हीच देवाकडे एक सदिच्छा मानतो आणि थांबतो. जय हिंद.
काय शुभेच्छा या मित्राला तुमच्याकडून वाटतं?
आमचा परम मित्र निखिल भाऊ डोके हे आमचे परम मित्र आहेत. यांनी एक सामाजिकदृष्ट्या गायमुखवाडी या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिर केलं समाजासाठी, तुमच्या आमच्या सर्वांसाठी. उद्या कुणाचाही आपण रस्त्यावर चालतो, कुणाचाही अपघात होतो, त्यावेळेला जे रक्त लागतं त्यावेळेला ते मोफत रक्तदान शिबिर त्यांनी आयोजित केलं. त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे. आणि डोळ्यांचंही सुद्धा त्यांनी मोफत शस्त्रक्रियांचं शिबिर हे केलं, त्याच्या सुद्धा त्यांसाठी शतशः आभारी आहे. तसेच त्यांना वाढदिवसानिमित्त आमच्या माऊली चालक जीप चालक मालक संघटना जुन्नर तालुका यांच्या वतीने वाढदिवसाच्या भरपूर अशा शुभेच्छा देतो. यांना निरोगी आयुष्य, उदंड उदंड आयुष्य लाभो या सदिच्छा त्यांच्यासाठी आम्ही व्यक्त करतो.